राज्य परिवहन महामंडळाचे शासनात विलीनीकरण करा, वेतन कराराच्या प्रलंबित मागण्या पूर्ण करा, किमान वेतनाची सुरू असलेली पायमल्ली थांबवा या प्रमुख मागण्यांसह अन्य मागण्या घेऊन राज्य परिवहन महामंडळाच्या सर्व संघटनेच्या संयुक्त कृती समितीने राज्यव्यापी संपाची हाक दिली. त्या पार्श्वभूमीवर MAHUR आगारातील कर्मचाऱ्यांनी 28 ऑक्टोबर पासून काम बंद करून उपोषणाचे शस्त्र उगारल्याने प्रवाशांचे अतोनात हाल तर होतच आहे, शिवाय महामंडळाला सुद्धा मोठी आर्थिक झळ बसली आहे.
उपोषणाचा मूळ उद्देश काय आजच्या आंदोलनाचा?
उपोषणाचा मूळ उद्देश एसटीचे राज्य शासनात विलीनीकरण करण्यासाठी उपोषणाची सुरुवात करण्यात आलेली आहे आणि बेमुदत उपोषण आहे.
कसं आहे, 1.5 वर्षाच्या काळात कोरोना, त्याच्यामुळे ST महामंडळाला बसलेला फटका आणि आता दिवाळीचं सीझन, याच काळात नेमकं आंदोलन करावं असं का वाटतं?
आम्हाला आमचा उद्देश मुळात प्रवाशांना त्रास व्हावा हा मुळीच नाही, परंतु आमच्या न्याय्य मागण्यासाठी आम्हाला शासनासंगे झगडावे लागत आहे. शासनानं जर आमच्या मागण्या मान्य केल्या तर आम्हाला कोणत्याही प्रकारचे उपोषण करण्यास स्वारस्य नाही.
एवढ्या बिकट परिस्थितीत आपल्याला महामंडळानं वेतन दिलेलं आहे, कुठलं वेतन थकीत आहे का तुम्ही?
आत्तापर्यंत आमचं वेतन थकीत झाले होते, परंतु राज्य शासनाकडून वेळोवेळी मदत मिळाल्यामुळे वेतन अदा करण्यात आलेले आहे.
एक आगार प्रमुख म्हणून धुतमल साहेबांनी भेट दिली का इथं?
सकाळी दिली होती आणि त्याच्यानंतर ते त्यांच्या कामात आहे व्यस्त.
MAHUR हे प्रख्यात तीर्थक्षेत्र असल्याने तसेच शासनाने कोविड नियमात सूट दिल्याने दर्शनार्थी भाविकांची पूर्वीसारखी वर्दळ सुरू झाली आहे. सध्या दिवाळीचीही लगबग सुरू असल्याने प्रवाशांच्याही संख्येत मोठी वाढ झाली आहे. ऐन मोक्याच्या वेळी एसटीच्या कामगार संघटनेने संप पुकारल्याने भाविकांसह प्रवाशांचीही फजिती होत आहे.
ते कर्मचाऱ्यांच्या रास्त मागण्या होत्या. आता जे की 2016पासून प्रलंबित होत्या. त्यांचं डिमांड होते की जे आता त्यांना हक्काचं जे DA वगैरे हे ते मिळायला पाहिजे, ते योग्य पद्धतीने मिळालं नाही. म्हणून त्यांच्या विलिनीकरणासाठी त्यांनी राज्य शासनात विलिनीकरण व्हावं म्हणून जास्तीत जास्त त्यांनी प्रयत्न केलेला आहे आणि त्यासाठी ही घेतलेले त्यांनी संप.
आपल्याकडे रिसर्च तसं त्यांनी कळवलं होतं का आपल्याला संपाबाबत?
आपल्याकडं रितसर त्यांनी कळवलेले सर्व काही यंत्रणा त्यांची रितसर करायला लागले होते,
आपण त्या संदर्भात वरिष्ठांना कळवलं का? अहवाल कळवलं?
कळवलेलं आहे, वरिष्ठांना अहवाल कळवलेला आहे.
सर, दर दिवशी आता संपा काळात किती नुकसान आहे आता दिवाळीच्या सीझनच्या अंदाजाने तुमच्या तुम्ही DM आहात?
दररोजचं 2.5 लाखाचं नुकसान आहे जवळपास.
हां
म्हणजे प्रवाशांची आता थोडीशी गैरसोय आहेच.
हां. आपण उपोषण करताना किंवा आंदोलन करताना भेट दिली का?
हो, दिलेली आहे भेट दिली, त्यांचं जाणून घेतलेलं आहे.
त्यांचं मन जाणून घेतलं?
उपोषण मागे घेण्यासंदर्भात काही त्यांना?
नाही, अजून काय पवित्रा घेतलेली नाही.
सुरू असलेल्या आंदोलनात संघटनेचे अध्यक्ष RR Panode, सचिव RC Gawdi, PB Godmale, AK Gedam, RM Hiremath, DS Konge, NP Pandhare, RS Bagul, MM Suryavanshi Deshmukh यांच्यासह अन्य कर्मचारी काम बंद करून बेमुदत उपोषणाला बसले आहेत. माहूर आगारातील 25 बसेस दररोज 24 फेऱ्या मारून 10,000 किलोमीटरचा पल्ला गाठतात. संयुक्त कृती समितीने पुकारलेल्या संपाने आगाराचे दररोज 2.5 लाख रुपयांचे आर्थिक नुकसान होत आहे, अशी प्रतिक्रिया आगार प्रमुख VT Dhutmal यांनी विदर्भ न्यूजच्या प्रतिनिधींकडे दिली आहे.
नागपूरहून माहूरला आलो दर्शनासाठी.
हां.
तर काल आम्ही मुक्काम केलं इकडे.
हां.
आता आम्ही निघालो.
आता हे संप असल्याबद्दल कल्पना होते का आपल्याला?
तर आम्हाला काहीच नाही, काहीच कल्पना नाही आम्हाला.
आता आपण जाणार कसं आहे आज या?
आता आम्हाला विचारच पडला आता.
हां.
हां, आता साधन कोणतं हे नाही राहिलं.
साधन नाही आहे आपल्याकडं.
संजय घोगरे, अनवर खिच्ची, पवन कोंडेसह अपील बेलखोडे, विदर्भ न्यूज, माहूर.